नमस्कार मंडळी, मी गौरव जोशी स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Gauruchi vlogs चॅनलवर. आज आपण आलो आहे Gorakhgad एक्सप्लोअर करण्यासाठी. दुपारी 1च्या दरम्यान निघालो आम्ही. जवळजवळ 2.5-3 तासाचा प्रवास करून उरणवरून आपण गोरखगडाच्या पायथ्याशी पोहोचलो. 6:30 वाजता इथे पोहोचलो. 6:30 वाजता कंप्लीट आपण ट्रेक चालू केला आहे. समोर पाहू शकताय तुम्ही, सूर्यास्त आता होत चालला आहे, म्हणजे सूर्यास्त झालेलाच आहे. 15 मिनटं 13 मिनटं झाली ट्रेक स्टार्ट करून, 6:45 झाले. चला, निसर्गाच्या सानिध्यात हा सुद्धा गड आपण एक्सप्लोअर करण्यासाठी तयार आहोत. आपल्यासोबत आज रोहित पाटील, जयेश पाटील तसेच भातांवरून आज दर्शन पाटील सुद्धा आलेले आहेत. मंडळी, Gorakhgad हा किल्ला मुरबाड तालुक्यात स्थित आहे. नामांकित असा किल्ला आहे. किल्ल्याला भेट देण्यासाठी आपण शनिवार आणि रविवार पकडून आहे, म्हणजे सॅटर्डेला आपण आज दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान निघालो. इथं रीच झालो आपण 6:30पर्यंत. आज आपली स्टे असणार इथं. संध्याकाळ झालेलीच आहे, पाहू शकता तुम्ही. पण आता आपला स्टे गडाच्या वर नसून गडाच्या मध्यभागी एक असा छोटासा पठार आहे, त्या ठिकाणावर आपला स्टे असेल. पाहूया व्लॉग कसा बनतोय. मंडळी, समोरच आपला दिसतोय हा Gorakhgad, त्याच्या डाव्या बाजूला असणारा हा मच्छिंद्रगड. गडाला कोणीतरी वरपासून आग लावलेली दिसते, कारण का गड वरपासून जळत आलाय. जो त्याचा सरफेस आहे तो पूर्णपणे जळलेला दिसतोय आपल्याला. 7:40 झालेत. ही होडी पलाटलेली आहे, ही होडी पलाटलेली आहे, ही होडी एक पलाटलेली आहे. आपल्यासोबत दोन अजून एक अजून माणसं झाली जमलेली आहेत आपली. तो एक आहे, त्याला तुम्ही कोथली गडावर बघला शिव, त्याचं नाव शुभम. आणि ओमकार जॉईन झाले आपल्याला. त्याची आपल्यासोबतची फर्स्ट ट्रेक आहे, पण त्याचा 50 किल्ले सर करून झालेले आहेत, त्याच्यासाठी त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you, thank you.
आता या ठिकाणी आपण पोहोचलोय. समोर तुम्हाला दाखवला होता तुम्हाला त्या मच्छिंद्र गडाला आग लागलेली आहे, पण जी आता आपल्याला जी जागा भेटलेली आहे, म्हणजे रात्रीचा आपल्याला जो स्थलांतर आहे त्याच्यासाठी ही जागा पूर्णपणे सेफ आहे, कारण का हा साफ एरिया आहे आणि बाजूला अशी म्हणजे झाडे आहे. तर इथं आपण टेंट टाकले तरी आग इथपर्यंत येईल, याच्या पुढे आग येणार नाही.
<coughs> टेंटची सुव्यवस्था चालू आहे. ही एक चांगली जागा आहे. दुसरा बाजूलाच घेऊ त्याची, लगेच लगेच बाजूला घेऊ. चला टेंट टाकून घेऊ पटकन. मॅगी मस्त शिजलेली आहे. शुभम, मॅगी आहेत 8.
मी पण आहे स्टॅकर, पण तो कधी 16 मसाला.
मसाला किती टाकले ना आपण? 16. 8 मॅगी 16 मसाला टाकला.
तरी पण 2 मसाला.
नाद गेले नाद. तरी पण 2 मसाला सेफ ठेवला, म्हणजे 18 मसाला होता आमच्या घरात.
टाकत होते.
हा ते पण टाकायला पाहिजे होतं ना, नुसतं दायनात.
रोया आहे ना आपला,
हो, मस्त
आमच्याकडे पण
त्यालाही त्याला.
मैफिल जमलेली आहे, मजा मस्ती चालू आहे. 2 टेंट आहेत आपलं, ready to go.
फुल सेफ्टी Strict आहे आमच्याकडे.
Maggi खाऊन घेऊ चला. चला 10:45 झाले, झोपतो. आपला नवीन साथीदार पंखेश्वर महाराज की जय. पंखा लावलाय, <laughs> झोपते. मंडळी, ही उद्याची तयारी आहे बघा. 11:09 झालं. उद्या उठण का नाही सांगता नाही, ते इतकं अलाराम लावून ठेवलेत मी. बघू आता काय सीन आहे काय नाही. चला उद्या सकाळी भेटू.
म्हणजे 3 वाजलेत, 3च्या सुमारास आता गडापर्यंत आग गेलेली आहे. पाहू शकताय तुम्ही, हा जो दिसतोय तो समोरचा सुलका आणि त्याच्या बाजूला जो आगीचा जो उजेड दिसतोय तो गडावर काही आपले ट्रेकर्स मंडळी त्यांचे असेंट चालू आहे, जे रात्री आलेत. जी आपल्याला संध्याकाळी जी 6:30च्या दरम्यान आग चालू होती मच्छिंद्र गडावर, तीच आता गोरखगडावर सुद्धा आपल्याला दिसत आहे. बघूया आता कशी काय इथं हालती होते. आता 3 वाजलेत, झोपमोड तर झालेली आणि भरपूर आगीचा असा तुम्हाला समोर दिसत असेल.
मंडळी, सकाळचे 5 वाजून 7 मिनटं झालीत. निघालोय आता आम्ही. सगळी पॅकिंग तर झालेली आहे, आता असेंड करतोय. आगीचा भडका जरा कमी झाला आहे. समोर जो जेवढा दिसतोय उतरताना तेवढाच आहे. म्हणजे आता या साईडून आपल्याला जायचं आहे. तुम्हाला रस्ता तर दिसेलच, पण मला नाही वाटत आता काय मी शूट करेन जास्त. सगळी पॅकिंग झालेली आहे, रेडी आहेत पोरं. Let's go. चलो, ट्रेक तर स्टार्ट केली. परफेक्ट 5 वाजले, आम्ही ट्रेक चालू केली. बघूया आता कुठपर्यंत आम्ही पोहोचतोय, कारण का अंधार खूप आहे आणि या आगीमुळं जरा धाकधुकी पण निर्माण झाली होती जरा. बघूया काय विषय आहे. चला, पूर्णपणे आता आपली असेंट चालू झालेली आहे. चढाईची सुरुवात केलेली आहे आम्ही. जो आपण काल ब्रेक घेतला होता त्याच्यानंतर डायरेक्ट आता असेंट चालू झालेली, पाहू शकता तुम्ही.
रात्री जर तुम्ही आलात तर असे बोर्ड आहेत, म्हणजे चिंताजनक गोष्ट नाही आहे ट्रेल शोधण्याची. थोड्या ट्रेक नंतर आपण या ठिकाणी येऊन पोचलो आहे. या ठिकाणी बोर्ड लावला आहे, याची डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो. ओके, आता समोर असं मंदिर आहे आणि इकडं कोणतं तरी गाव आहे. आता त्या गावाच्या बोर्डाचं नाव कोणीतरी काढलं आहे. ह्या साईडला गाव आहे आणि बोर्डच्या सरळ लेफ्ट साईडला वर आपली ट्रेल जाते. ती ट्रेल पकडून आपल्याला ट्रेक असेंड करायची आहे. चला पाहूया अजून किती वर जाता येते आपल्याला. अंधार खूप आहे, सावकाश ट्रेक करतोय. अशा प्रकारे पायऱ्या चालू झालेल्या आहेत. प्रॉपर ट्रेक आता आपली गोरखगडाची चालू झालेली आहे. गोरखगडाच्या माथ्यावर पोहोचणे हे सध्याच्या परिस्थितीत तेवढेच कठीण म्हणावे लागेल. ढासळलेल्या कातलकोरीव पायऱ्या पाहिजे तसे ट्रेक करू देत नाही. Gorakhgad हा किल्ला हुबेहूब नाशिकमध्ये असलेल्या हरिहरगडासारखा प्रत्येक ट्रेकर्स मंडळीला थरारक अनुभव देत असतो. Gorakhgad हा किल्ला ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात देहरी गावाच्या बाजूला पाहायला मिळतो. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथ यांच्या नावावरून या किल्ल्याचे नाव Gorakhgad असे ठेवण्यात आले.
मंडळी, फायनली आम्ही महादरवाजापर्यंत पोहोचलोय. हा पॅच पाहू शकता तुम्ही कसा आहे, फुल रॉकी पॅच आहे हा. चला आपण महादरवाजात प्रवेश करू. त्याचीच लय भीती आहे जरा, बाकी काही नाही. हा, फायनली आलोय आणि आता आपले सूर्य महाराज आपल्याला दर्शन देणार आहेत. हा एक थरारक अनुभव आहे. हा एक पॅच आता कव्हर करण्यासाठी तयार झालोय आम्ही. मी तर फर्स्ट टाइम असा ट्रेल क्रॉसिंग करतोय, म्हणजे असेंड करतोय मी. आता इथे मला काय ऑप्शनच दिसत नाहीये. गावात बेकार काम. राहू सावकाश. ओ my God, finally दरवाजानंतर आम्ही ह्या पॉइंटला येऊन पोचलोय. अजून बरीचशी ट्रेक बाकी आहे. ह्या गाड्याला आपल्याला म्हणजे हा जो सुलका आहे त्याला असा राऊंड मारून वर जायचा आहे. इथं समोर आपल्याला पाण्याची टाकी पाहायला मिळते. पाणी घालून पिला म्हणजे ते आपण उकलवून तर योग्य आहे, पण एवढं पाणी राहिलेलं नाही आता. चला, सूर्य महाराजांची किरण आपल्या उभरत्या चेहऱ्यावर पडलेली आहे. निघालो राहिलेली ट्रेक कंप्लीट करण्यासाठी. नेचर वाईब्स एक नंबर, भारी. शिवम, काय बोलशील या ट्रेक बद्दल?
काय बोलणार आता?
काय बोलशील? काय तुझ्या मनात काय या ट्रेक बद्दल, काय विषय?
मला काय नाही, अजून एक ट्रेक करायची होती आज.
आज पण अनफॉर्च्युनेटली जो आमचा कालचा लवकरचा प्लॅन होता तो आगीमुळं काय आमचा सक्सेस झाला नाही. काय व्ह्यू येतोय.
समोरचा जो गड दिसतोय मच्छिंद्रगड, ह्या गडापासूनच आपल्याला आग दिसत होती, ती आता पूर्ण विझलेली आहे. आता पाहूया पुढे अजून आणखी काय आहे काय नाही. चला.
4K 60 का 4K 30?
गुफा आहेत, कॅम्पिंगसाठी पण चांगली जागा आहे. छोट्या छोट्या पाण्याच्या टाक्या आहेत, पाणी नाही सध्या. पुढं बघूया, ही ट्रेल आपल्याला पकडून पुढे जायचं आहे. गडावर आपल्याला गुहा पाहायला मिळते. या गुहेत सुमारे 25 व्यक्ती आरामात राहू शकतात, एवढी मोठी ही गुहा आहे. स्टेसाठी जर येत असाल, टेंट नसेल तुमच्याकडे, हरकत नाही आहे. इथे येऊन तुम्ही या गुफेचा आधार घेऊन रात्र आरामात काढू शकताय. बघा, सुंदर अशी गुफा कोरलेली आहे आणि पिण्याचं पाण्याचं टाकं, क्रिस्टल क्लिअर वॉटर तुम्हाला इथं सध्या आहे, पण ते आता 2-3 महिने चालेल, नंतर पावसाला येतोयच. परत त्या टाक्या क्लीन करून ठेवलेल्या आहेत, त्या भरतील. या टाकीचं पाणी सुद्धा चांगलं आहे, पिण्यायोग्य आहे. आत्ताच हा जी टाकी आहे ती साफ केलेली आहे, म्हणजे साफसफाई केलेली आहे टाकीची. मंडळी, या ठिकाणी आपण पोहोचलोय. आता आपल्याला ही सीडी असेंड करायची आहे वर. ही सीडी असेंड केल्यानंतर जवळजवळ 15 मिनिटाचा पॅच असं वाटतंय वर. चला, हा सुद्धा पॅच आपण कव्हर करून घेऊ. ओके मंडळी, या ठिकाणी आलोय. पाहू शकता आपल्यावर जे मंडळी गेली, ट्रेक मंडळी, त्यांनी असा रोपचा वापर केला आहे. आपण खतरो के खिलाडी झालोय मला तर वाटतंय. हा तुम्ही जर पॅच बघितला असेल ना तर वरून हसा दिसतोय हा पॅच. वा, खालची मंडळी ती तिथं दिसते आपल्याला. अथांग सह्याद्री आणि सह्याद्रीतील भटकंती करणारे माझे दोस्त, यांच्याशिवाय ट्रेक करणं म्हणजे असा दिलसे बुरा लागतंय. तेच फिलिंग आहे, वाईब मॅच होता. आता कोण येतं? बाबा सर जयेश पाटील. बाबा कसली बघा, कसला दिसतो बघा.
बाबा बाबा, यो बॅच बघ.
लाईट कमी करायला.
बाबा बाबा, हे बॅच बघ. दोन पाठी टाकतो. चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महादेव.
एक एक पायरी सोडून ये नंतर सोबत
उजव्या हाताला घेतो.
नशीब खायचं ये काय नाही वाटत.
फायनली गडावर आपण रीच झालोय. हा, चलो मंडळी, फायनली आपली ट्रेक असेंड झालेली आहे. आपण गडाच्या टॉप पीकला आलोय. वरती भरपूर मंडळी पाहायला मिळते.
तुझे घरी तिकडं ना पडतो मग मस्त आहे बघत बसलेलो.
पाठी.
मंडळी, डिसेंटला स्टार्ट केले, पाहूया. 8:15 झाले. एक तास आपण गडावर स्पेंड केलाय. अरे पहिले त्यांचा होऊ दे ना माझा.
एक एक साईडला करू. म्हणजे त्यांना एक एक साईडला.
उतरण्याची कसरत चालू आहे.
तर मंडळी, काही चुकलं माकलं असेल तर क्षमा असावी. या व्हिडिओला एंड करतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल तर प्लीज हा ब्लॉग लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार व्यक्त करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.